ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत मुदती अधिच विमा पॉलीसी मोडून परस्पर केले पैसे हडप, पती दिरासह दोन विमा प्रतिनिधींवर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल. सांगलीत महिलेच्या नावावर असलेल्या दोन विमा पॉलिसी मोडून परस्पर चार लाख सत्त्याण्णव हजार रुपये हडप केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी श्रुती राहुल माने, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार रोकल बोल्ट कॉलनी, टाटा पेट्रोल पंपाच्या मागे, विश्रामबाग यांनी पती राहुल अशोक माने, वय वर्ष त्रेचाळीस, रोहित अशोक माने, वय वर्ष तेहतीस, राहणार सुमेधा प्रसाद अपार्टमेंट, गावभाग, विमा प्रतिनिधी शेख स्वामी, शोभना शेखर स्वामी, राहणार सेंट्रल स्कूल मागे, वारणाली यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की श्रुती माने या पती राहुल माने यांच्यापासून विभक्त राहतात. श्रुती यांनी दोन विमा पॉलिसी उतरवल्या होत्या. त्या पॉलिसीचे पैसे त्या स्वतः भरत होत्या. पतीपासून विभक्त झाल्यानंतर त्यांनी पॉलिसीची खात्री करण्यासाठी पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी विमा कार्यालय गाठले. तेथे चौकशी केल्यानंतर त्यांना दोन्ही पॉलिसी मुदतीपूर्वी मोडण्यात आल्याचं समजलं. दोन्ही पॉलिसीचे चार लाख सत्त्याण्णव हजार रुपये परस्पर काढून घेतल्याचे समजले. अधिक चौकशी केल्यानंतर पती राहुल माने, दीर रोहित, विमा प्रतिनिधी शेखर स्वामी, शोभना स्वामी यांनी संगनमत करून श्रुती यांच्या खोट्या सह्या घेऊन दोन्ही पॉलिसी मुदतीपूर्वी बंद केल्याचं दिसून आलं. फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत हा प्रकार घडला होता. सदरची रक्कम परस्पर वापरून फसवणूक केल्याचे समजताच त्यांनी दीर, पती, दीर आणि विमा प्रतिनिधींकडे विचारणा केली, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे श्रुती यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती, दीर आणि विमा प्रतिनिधी असलेल्या दाम्पत्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.